इयत्ता नववीमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयामधील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती घेऊया. पर्यावरणीय व्यवस्थापन या नवव्या प्रकरणातील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. पान नंबर 97 वरील हवामानाचे सजीव सृष्टीतील महत्त्व हा भाग स्वयंअध्ययनासाठी आहे. पान नंबर 98 वरील कार्यसंस्थांचे आणि जोड माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाची हे दोन्ही भाग अवांतर वाचनासाठी आहेत. पान नंबर 99 वरील हे नेहमी लक्षात ठेवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे. पान नंबर 100 वरील माहीत आहे का तुम्हाला हा भाग अवांतर वाचनासाठी आहे. पान नंबर 101 वरील वाचन करा व चर्चा करा हा जो तक्ता आहे हा स्वयं अध्ययनासाठी आहे. पान नंबर 102 वरील जोड माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाची हा भाग अवांतर वाचनासाठी आहे. पान नंबर 104 वरील कचऱ्याच्या विघटनासाठी लागणारा कालावधी हा तक्ता अतिरिक्त वाचनासाठी आहे. याच पानावरील इतिहासात डोकावताना हा भाग अवांतर वाचनासाठी आहे. पान नंबर 107 वरील माहिती मिळवा हा भाग सुद्धा अवांतर वाचनासाठी आहे. अशा रीतीने पर्यावरणीय व्यवस्थापन या प्रकरणातील वगळलेल्या भागाची माहिती आपण घेतली आहे. धन्यवाद.